आपल्या एसटीला टाईम आहे. जबरदस्त पाऊस. गुडघाभर पाणी भरलं या नाक्यावर. कोकणात मुसळधार पाऊस पडतो. पूर्ण शेतांमध्ये पाणी भरलं. श्रीवर्धन डेपोमध्ये एंटर केलं आहे आणि आपण आलो आहे. ही आहे माझी. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि मी चाललो आहे डोंबिवलीवरनं श्रीवर्धनला. तर हा प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे पूर्ण. बट या प्रवासामध्ये स्पेशल असं आहे की मी नेहमी फोर व्हीलरने प्रवास करत असतो, बट यावेळेस मी पावसातून आपल्या लाडक्या लालपरीने प्रवास करणार आहे, म्हणजे एसटीने प्रवास करणार आहे. तर एसटी आहे डोंबिवलीला, तिचा टाईम आहे 7 वाजून 8 मिनटं आणि आत्ता वाजले आहेत 6 वाजून 50 मिनटं झालेली आहे. तर आता मी घरातून निघत आहे. बॅग पॅक करून झालेलं आहे पूर्ण आणि आता एक जस्ट 2 मिनटात मी लगेच निघत आहे. तर चला, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे प्रवासाचा एसटीमधून पावसाळ्यात. तर शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. डेपोजवळ पोचलो. डोंबिवली बस. हे आहे डोंबिवलीतलं एसटी स्टँड. सकाळचे वाजले आहेत 7:10. आपली एसटी इकडनं येईल. आणि बघा, धुवाधार पाऊस पडतो डोंबिवलीमध्ये पण. कल्याण स्वारगेट एसटी आली. आपल्या एसटीला टाईम आहे. इथे माझ्या मागे विठ्ठलवाडी गुहागर एसटी आली. ही 7:30चा टायमिंग आहे आणि त्याच्यानंतर 7:40 आपलं भिवंडी श्रीवर्धनचं आहे. बघू, मे बी एक्सपेक्टेड आहे 10 मिनिटात आली पाहिजे. धार पाऊस पडतो, फुल जोरात पाऊस पडतो डोंबिवलीला. पूर्ण कोकणात पण असाच पाऊस एक्सपेक्टेड आहे. हे डोंबिवलीचा एसटी स्थानकचा परिसर.
फायनली आपली ST आलेली आहे आणि आपल्या सीटवर पण मी बसलेलो आहे. डोंबिवलीवरनं आपण निघत आहोत आणि आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. जस्ट STमधनं डेपोमधनं बाहेर पडत आहोत. चलो, तर मी आता माझी सीट सोडून बसलोय STच्या कॅबिनमधनं. आता व्ह्यू मिळेल पूर्ण. I love Panvel. तर हा आहे आपला डोंबिवलीनंतर फर्स्ट स्टॉप पनवेल डेपो. बघू शकता पनवेल डेपोमध्ये पण पाणी भरलंय, एवढा पाऊस पडतोय मुसळधार. पनवेल डेपोला गाडी पोहोचलेली आहे. आणि जस्ट आता पनवेल क्रॉस केलं आणि ह्या नाक्यावर बघा फुल पाणी भरलं पूरपर्यंत, गुडघाभर पाणी भरलं या नाक्यावर. तर आपण आता कर्नाळा अभयारण्याच्या इथे पोहोचलो. वातावरण तर एक नंबर आहे, धुवाधार पाऊस पडतोय कर्नाळा अभयारण्यात. अक्षरशः समोरचं दिसत नाही एवढा पाऊस पडतो. कर्नाळा अभयारण्याचा परिसर. कोकणात मुसळधार पाऊस पडतो. आता आपण पेणच्या जवळपास आलोय आणि या नदीला पाणी बघा किती, पूर आल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. एवढं या नदीला पाणी आहे.
काही काही ठिकाणी तर शेतामध्ये पाणी शिरलं. एवढा पाऊस पडतोय गेल्या 3-4 दिवसापासून. पूर्ण नदीने आपलं पात्र ओलांडून शेतामध्ये पाणी शिरलं. बघू शकता इथे खूप जबरदस्त पाऊस पडतोय कोकणात आणि त्याच्यातनं आपला एसटीचा प्रवास. रस्त्यांची पण अवस्था बेकार आहे पावसामुळे. ज्या ज्या ठिकाणी डांबराचे रस्ते आहेत त्या त्या ठिकाणी फक्त सिमेंटचे पॅच जिकडे आहेत ते रस्ते ओके, बाकी जिकडे जिकडे डांबराचे रोड आहेत तिकडे अवस्था बघू शकता. कॅमेरा पण स्थिर पकडू नाही शकत. कोकणामध्ये तर जोरात पाऊस पडतो, खूप मुसळधार पाऊस पडतो. ट्रेनच्या जवळपास भरपूर बाहेर खूप जोरात पाऊस पडतो. मजा येते एसटीने प्रवास. जस्ट आपण वडखळ आता डेपो क्रॉस केला आणि हा एसटीला रोडला पॅरलर कोकण रेल्वेचा मार्ग. पूर्ण कोकणात धुवाधार पाऊस चालू आहे. तुम्ही बघा. नागोठणे क्रॉस केल्यानंतर एक 15-20 मिनिटं आम्ही पुढे आलो हायवेवरती. तर आता ही आमची ST Bhiwandi Shrivardhan. इथे हॉटेल शालिमारवर एक 10 मिनिटाचा ब्रेक घेणार आहे. तर बघू, मी पण सकाळपासून काही नाश्ता वगैरे केला नाही, तर काहीतरी थोडंसं खाऊन घेऊ. पाऊस कंटिन्यू पडतोय. चला काहीतरी खाऊन घेऊ आपण, हलका फुलका नाश्ता. ही आपली ST Bhiwandi Indapur Shrivardhan Sai मार्गे. ते हॉटेल शालिमारवर ब्रेक घेतलाय. तर आता मी एक जस्ट पटापट जे मिळेल ते ऑर्डर केलं. इकडे पटापट एक मिसळपाव मिळेल आणि एक चहा घेतला. तर 10 मिनिटाचाच ब्रेक आहे, तर आपण पटापट खाऊन घेऊया आणि मग आपल्या पुढे प्रवासाला कंटिन्यू करूया. असं काही यांचं मेनू कार्ड आहे, लंच वगैरे पण मिळतं. पण आता 10 मिनिटाचाच ब्रेक आहे, त्यामुळे मी काही जास्त मागवलं नाही आहे.
एवढे आयटम इथे दिलेले आहेत. आपण फक्त तर मिसळपाव खाल्ला, एक चहा घेतला. मिसळपाव ओके ओके होता, बट चहा मस्त होता. तर पावसातनं गरम चहा पिण्याची मजाच वेगळी होती आणि ते पण असा हायवेच्या साईडला. मागे आपली ST उभी आहे आणि ते शालिमार हॉटेल. तर फूड मला ओके वाटलं, पण चहा ऑसम होता. आणि कोकणातला हायवे बघा, मस्त रिमझिम रिमझिम पाऊस पडतो. फुल स्पीडमध्ये ST चालली आपली, कारण आपल्याला निघायला लेट झालेला आणि श्रीवर्धनच्या शेवटच्या स्टॉपपर्यंत टाइम कव्हर करायचा. त्यामुळे आता टाइम कव्हर करण्याचा आहे, वेळ बचवण्यासाठी आता ST चालली. आजूबाजूचा निसर्ग एवढा मस्त फुलला आहे, धुवाधार. सगळ्या नद्यांना पूर आला, पूर्ण शेतांमध्ये पाणी भरलं. एवढा पाऊस पडलाय की ते शेत असं वाटतं नदी, पूर्ण पाणी भरलं. कोकणात एवढा मुसळधार पाऊस पडतो की असं वाटतं शेतांमधून नदी आली. हे बघ, ही जमीन आहे, शेत आहे, शेत. एवढा पाऊस पडलाय की ते त्यांना पूर्णपणे नदीचं स्वरूप आलं. एवढा धुवाधार पाऊस पडला कोकणात मागच्या 4 दिवसापासून. तेव्हा पूर्ण नदीचं रूप घेतलं शेतामध्ये, रस्त्याच्या दोन्ही बाजूला. गेले 4 दिवस पाऊस पडला. तेव्हा ही शेत आहेत गावाच्या बाहेरची, ते शेतात बांधलेलं घर आहे, त्याच्यावर ते जवळजवळ गुडघाभर पाणी भरलंय. पूर्ण शेत पाण्याखाली झालं, पूर्ण शेतीचं नुकसान झालं इथे. जी काही भात लावणी केलेली ती पावसाने पूर्ण खराब करून टाकली. जवळजवळ कमरेपर्यंत पाणी भरलं, पूर्ण भात शेती लावलेली तर पूर्णपणे नुकसान झालं. इवन जी लावलेली आवणं होती ती दिसत नाही. हे बघा, तुम्ही घराच्या बाजूला बघा, हे घराची अवस्था बघा. कोकणामध्ये किती पाऊस पडतो. त्या घरामध्ये जवळजवळ कंबरभर पाणी आहे त्या घरात. तुफान पाऊस पडतो ते.
शेतांना नदीचं रूप आलंय पूर्ण. मित्रांनो, मी तरी पहिल्यांदाच एवढा कोकणात पाऊस पडलेला बघतोय. नेहमी पडत असेल पण मी फर्स्ट टाइम जुलैमध्ये असं भर पावसात ट्रॅव्हल करतोय. लोकांना भीती म्हणजे शेतांना पूर्ण नदीचं रूप आलं, एवढं पाणी आहे, म्हणजे कंबरभर पाणी आहे. काही घरे तर शेतांमध्ये संपूर्ण घरं पाण्यात शिरलेली होती, जवळजवळ कंबरभर पाण्यात त्यांच्या घरात पाणी शिरलं. वाकण कोकणातल्या प्रत्येक नदीला जवळजवळ पूर आला, दुथडी भरून वाहत आहेत नद्या कोकणातल्या सगळ्या. सीमा ओलांडून गावातल्या शेतांमध्ये पाणी गेले. प्रत्येक ठिकाणी जिकडे जिकडे नदी आहे. नदीचं पाणी कुठपर्यंत आलंय बघा. गाडी बोट घेऊन चालली. चालू नदीमध्ये हा ओव्हरफ्लो होता. खूप स्पीडमध्ये टाइम कव्हर करत होतो की आता आपली कव्हर करतो. धुवाधार पाऊस.
माणगाव रिक्षा स्टँड. डेपोवरती गर्दी, पूर्ण भरली ST. आतापर्यंत ST कोणी नव्हतं, आता ST फुल झाली. ST Mangaon डेपोवर आली आहे आणि माणगाव डेपोला येताच लोकल ट्रॅव्हलने ST फुल झाली. मगासपर्यंत ST फक्त 8-10 जण होतो आम्ही, आता ST फुल पॅक झाली, स्टँडिंग लोकल येते. त्याचा साईचा क्राऊड पूर्ण या बसमध्ये. चला, आता माणगाववरनं डेपो निघाली. माणगाव मार्केट पूर्ण, इथे पण पाऊस पडतोय कंटिन्यू. हा एक वॉटरफॉल. गाडीमध्ये लोड एवढा आहे, गाडीचा स्पीडच वाढली. पूर्ण व्हॅली, नागमोडी वळणातनं रस्ता चालू आहे. पावसाळ्याचं वातावरण. मला कळत नाही तुम्हाला ऐकू येतंय की नाही, कारण इंजिनचा आवाज कॅबिनमध्ये एवढा आहे STच्या, तरी मी जोरात बोलायचा प्रयत्न करतोय. पूर्ण व्हॅली आहे, हळूहळू घाट चढतोय.
जे डोंगरा आड गाव दिसतंय ते आहे साई, माझ्या आईचं आजोबा. मध्ये जो रस्ता जातो गावाला, हा माझ्या गावाला जातो वावे मार्ग. आता आपण साईला पोहोचलो, जो या बसला थांबा आहे. पूर्ण साई गाव. ते लहानपणी आम्ही दर मे महिन्यात दिवाळी सुट्टी तिकडे 15-15 20-20 दिवस राहायला मामाकडे यायचो. या गावामध्ये आमच्या खूप बालपणीच्या आठवणी. साई, हा साईचा ST stand. बस हे आलं साई, हे आहे साई. छोटंसं मार्केट, छोटंच गाव आहे, तर तिथे बँक वगैरे आहे. आता इथे साईला बरेच लोक उतरले. एकदम सरळ उतरणी ते वळणा वळणाचे नवीन रोड बनवला, पूर्ण बांध बिंध टाकून. त्याच्या आधी जुना रोड होता तर खूप रिस्क, पूर्ण घाट आहे. नजारा एक बघायला मिळत पावसाळ्यात. जबरदस्त घाटात पूर्ण वॉटरफॉल, शेतात सगळी लावणी लावून झाली, सगळीकडे ग्रीनरी, पाऊस पडतो. मित्रांनो, म्हसळ्याला 70 परत गाडी रिकामी झाली. मागे आता कोणी नाही, आता गाडी परत एम्प्टी. आणि आता मी चाललोय ते डायरेक्ट श्रीवर्धन. मित्रांनो, आपण श्रीवर्धनच्या जवळ आलो. एक 2 किलोमीटरवरती श्रीवर्धन आहे. आपण श्रीवर्धनच्या डेपोच्या जवळ आता पोहोचतोय. ते डेपो ड्राईव्ह.
श्रीवर्धन डेपोमध्ये एंटर केलं आहे. एसटीचा लास्ट स्टॉप आणि आपला पण लास्ट स्टॉप. चला, श्रीवर्धनमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. चला आता उतरूया. तर फायनली मित्रांनो आपली एंट्री झालेली आहे, म्हणजे आपण पोचलेलो आहोत श्रीवर्धनला. आता भिवंडी श्रीवर्धन या एसटीने आपण आलो. ती आहे मागे. तिचा टायमिंग होता 2:30चा, पण तिला येता येता वाजले 4. आणि इथे उभी आहे श्रीवर्धन मुंबई. तिचा 4चा टाईम आहे श्रीवर्धनवरनं मुंबईला जाण्यासाठी. आणि आपण ज्या एसटीने आलो तिचा 2:30चा टाईम आहे इकडनं निघायचा, पण ती आज लेट झाली. तर उद्या किंवा परवा आपल्याला निघण्यासाठी हे दोन ऑप्शन आहेत, 2:30 आणि. आपण आता डेपोच्या बाहेर आलो. आता आपल्याला सगळ्यात पहिले बघायची आहे ऑटो रिक्षा बीचच्या जवळ जायला. तर बीच ऑटोवाल्यांनाच विचारू आपण की इथे कुठे होमस्टे वगैरे आहे का, म्हणजे बीचच्या जवळपास. इकडे मला राहण्याची पण व्यवस्था होईल आणि जेवणाची पण व्यवस्था होईल. पण आपल्याला जास्त कॉस्टली नको आहे, आपल्याला बजेट फ्रेंडली होमस्टे किंवा रूम मिळालं तर बेटर होईल. एक 500, 700 किंवा मॅक्स टू मॅक्स 1000च्या रेंजमध्ये. तर आता इथे रिक्षा स्टँड आहे बाहेरच. हा डेपोचा परिसर पूर्ण मस्तच आहे. मागे डोंगर. चला आता थोडीशी एन्क्वायरी करू, बघूया तिथे होमस्टे अवेलेबल आहे का आणि मग आपण तिकडे जाऊया. तर आपण आता आता
नाही नाही, मग तुम्हाला 200-400 रुपयामध्ये पण दाखवतो.
ठीक आहे, 500 600 पर्यंत जर असेल ना, पण जरा गरम पाणी वगैरे आपल्याला मिळेल, जेवण वगैरे आजूबाजूला असेल तसं बघ. आता आपण रिक्षा पकडली आणि जात आहोत आपण श्रीवर्धन बीचच्या जवळ. रिक्षावाले काकांनी सांगितलं की तिकडे आहेत एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर 500 600च्या रेंजमध्ये जे आहेत बऱ्यापैकी चांगले. आपण बघूया, चेक करू. तर जवळ जेवढं असेल बीचच्या तेवढं बरं होईल. एक 5 to 10 मिनिटच्या वॉकिंग.
700 700 पर्यंत असतील, 500 नाही देणार.
हा.
500-700 पर्यंत असेल तर गरम पाणी बिणी लागेल ना तुम्हाला.
हो, 600 800 पर्यंत म्हणताय काय? 600 वगैरे घेतील. ठीक आहे, चालेल, बघू. पण दाखवा जरा बीचच्या जवळपास असेल असं दाखवा, म्हणजे चालत पण जाऊ शकतो असं थोडं. 5-10 मिनिट्स ठीक आहे चालायला.
मित्रांनो, मी जसं तुम्हाला बोललो, मी राहिलो आहे तो होमस्टे, त्याचं नाव आहे रमा निवास. श्रीवर्धन बीचपासनं हार्डली 7 to 8 minutes walking डिस्टन्सवर आहे. त्याचे हे डिटेल्स मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे. तर मी नक्कीच रेकमेंड करेन तुम्हाला सीझन ऑफ सीझन दोन्ही याच्यासाठी.